निवेदन दिले प्रशासनाला, काय मागणी केली?
सर्वप्रथम मी धाराशिव उस्मानाबाद शहराच्या सर्व नागरिकांचे मनपूर्वक नमस्ते.
हां.
माझ्या वार्ड क्रमांक 17मध्ये ना घंटागाडी येते, ना स्वच्छता आहे, ना झाडणं होत आहे, ना कचरा नाळ्या तुंबलेल्या आहेत, ना नाल्या काढण्यात येत नाहीत. याबद्दल तात्काळ नगरपालिकेने दखल घेऊन त्याचं ती शहानिशा करावी, नाहीतर मी उग्र आंदोलन करीन, नाहीतर सगळा खाजानगरचा कचरा आणून मी नगरपालिकेत टाकीन. ह्याला जिम्मेदार CO madam राहतील. आणि सांगण्याचं एक अशी गोष्ट आहे की मी आज कलेक्टर साहेब आणि मुख्य अधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलं ते की 13 मे रोजी जे अवकाळी पाऊस पडला त्यानिमित्त जे वार्ड क्रमांक 17 म्हणजे प्रभाग क्रमांक 17 आत्ताचा जिथे नाल्या तुंबलेल्या आहेत, पाणी रोडवर जात आहे, त्याच्यामुळे डास आणि मच्छरचा वावर जास्त होत आहे. उष्णतेमुळे लोक हैराण आहेत आणि वरून डासाचं प्रमाण जास्त वाढलं आहे, त्याच्यामुळे डेंग्यूचे आजारी होण्याचे जास्त संकेत दिसायला लागलेत. आणि प्रशासनाची मी एक अशी मागणी करतो की सिव्हिल हॉस्पिटल उस्मानाबाद धाराशिव इथून एक टीम निवडून खाजानगर वार्ड क्रमांक 17 येथील सर्व प्रत्येक घरात जाऊन ती खाज कशाची यायला लागली ह्याचा निर्वाह करण्यात यावा. कारण की उद्या जाऊन कोणती अनहोनी घटू नये किंवा गंभीर आजार होऊ नये लोकांना, त्यासाठी. आणि प्रत्येक नाली आणि ड्रेनेज आणि ज्या ज्या गल्लीचं नगरपालिकेमार्फत जे काम झालं आहे अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. 19 नंबर गल्लीचं तुम्ही काम बघितलं तर 1.5-1.5 फूटवर ड्रेनेज आहे आणि 1-1.5 फूट खाली तुमचा रोड आहे, तर रोड टिकणार कसा? मला तर असं वाटतं की पावसाळ्याच्या आधीच रोड हरवला काय की, रोड हरवला काय की असं मला वाटायला लागलं एकाच पावसात. तर त्यामुळे प्रशासन याची दखल घेणार का नाही घेणार? लोकप्रती आणि प्रशासन मिळून नकली बिलं काढून नकली कामं दाखवून आपलं घर भरत आहे. ह्याच्यात कलेक्टर साहेबांनी जातीनं लक्ष टाकून ह्याच्यावर समिती नेमून योग्य ती शहानिशा करून योग्य ते जनतेला न्याय द्यावा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.